नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने मांदेलीचं सार आणि कुरकुरीत मांदेली फ्राय. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मांदेली मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहेत. ही मी आमटीसाठी ठेवली आहे. मांदेलीचं सार बनवायचं आहे आणि ही फ्राय करणार आहे मांदेली. त्यासाठी आपण त्याला थोडं मीठ लावून घेऊ. फ्रायला पण टाकू. आमटी बनवणार आहोत, त्याला थोडंसे हळद पण टाकूया मांदेलीला, मिक्स करूया. आता दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचे आहे. त्यासोबत मी सुरमई घेतलेली, त्याची डोकी ठेवली आहेत आमटीत टाकण्यासाठी, शेपटीचं आणि डोक्यावरचं त्याला पण लावू. मीठ लावून मांदेली जी फ्राय करायची आहे ती पाच मिनटं ठेवल्यावर त्याला थोडीशी हळद पाव चमचा भर आणि लाल तिखट एक चमचा आणि पाव चमचा आलं लसूण पेस्ट आणि कोकम रस थोडासा. तुमच्याजवळ कोकम रस नसेल तर तुम्ही लिंबाचा रस लावला तरी चालेल. हे सर्व मिक्स करून घेऊ. हे आता दहा मिनटं ठेवून द्यायचं. आपल्याला मांदेली मच्छी फ्राय बनवायची आहे, त्यासाठी मी कोटिंगसाठी दोन चमचे रवा घेतलेला आहे, अर्धा चमचा तांदळाचं पीठ, जराशी हळद, जरासंच मीठ टाकायचं. आपण मच्छीला लावलेलं आहे मीठ, आणि मिक्स करूया. लाल तिखट टाकायचं थोडंसं. मांदेली फ्राय करण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण आता दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम व्हायला द्यायचे. तेल गरम होईपर्यंत मांदेली मच्छीला व्यवस्थित आपण कोटिंग करून घेऊ.
तेल गरम झालेलं आहे. आता आपण मांदेली मच्छी फ्राय करायला घेऊ. गॅस आता स्लो करायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे दोन तीन मिनिटासाठी. मांदेलीचं सार बनवण्यासाठी एक वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे किसून, एक छोटासा कांदा घेतला आहे उभा चिरून, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन छोटे टोमॅटो घेतले आहेत चिरून. मिरच्या घेतल्या आहेत काश्मीरी लाल मिरच्या पंधरा ते सोळा आहेत. तिरफळ, मच्छी म्हटलं की त्याच्यामध्ये तिरफळ टाकतोच आम्ही, तिरफळ घेतलेली आहेत पाच ते सहा, अर्धा चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा मी धने घेतलेले आहेत. आणि फोडणीसाठी अर्धा कांदा घेतला आहे बारीक चिरून, जरासा कढीपत्ता आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि टोमॅटो घेतला आहे एक बारीक चिरून.
मांदेलीच्या साराची तयारी करेपर्यंत मांदेली पण आपली एका साईडने फ्राय झालेली आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने त्याला परतून घेऊया मांदेलीला. हे बघा अशा प्रकारे. आता त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे.
आपल्याला हे सर्व पहिलं वाटून घ्यायचं आहे. खोबरं पहिलं टाकायचं नाही आहे, नंतर टाकायचं. पहिलं हे बारीक वाटून घ्यायचं. मिरची वाटायला वेळ लागतो, त्यामुळे पहिलं हे सर्व वाटून घ्यायचं. मस्त अशी कुरकुरीत आपली मांदेली फ्राय तयार आहे बघा. मस्त अशी मांदेली फ्राय बनवून तयार आहे. ते बघा छान कुरकुरीत.
काश्मीरी लाल मिरची वगैरे ते सर्व मी पाणी टाकून बारीक मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता खोबरं, हळद आणि कोथिंबीर राहिली आहे ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे.
मांदेलीचं सार बनवायचं आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती टोप गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे चार ते पाच चमचे तेल टाकून घेऊ.
तेल गरम व्हायला देऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण हा कांदा बारीक करून लसूण घेतले ती टाकू आणि कढीपत्ता पण टाकायचा आहे. तेलामध्ये भाजून घेऊ. कांदा लसूण तेलामध्ये भाजले की आता आपण हे टोमॅटो पण टाकूया. टोमॅटो नरम व्हायला द्यायचं आहे तेलामध्ये. आता हे आपण वाटण करून घेतलं ते टाकू सर्व. पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या त्या प्रमाणात सार पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. सारामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कोकम टाकायचे. सात ते आठ कोकम टाकते आणि साराला व्यवस्थित उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यावरच मच्छी टाकायची. साराला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही मच्छी टाकू आणि दोन ते तीन मिनटं साराला उकळून घेऊ. मस्त असं मांदेलीचं सार बनवून तयार आहे. वरून टाकूया कोथिंबीर.
मस्त असं मालवणी पद्धतीने मांदेलीचं सार आणि कुरकुरीत मांदेली फ्राय बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.